न्यूट्रामला आरोग्यदायी पोषणाचा ठेवा प्रत्येक वयात घराघरात हवा.
न्यूट्रामला आवळा कँडी, आवळा सरबत, आवळा मुरब्बा आणि बरेच काही. न्यूट्राम.
या देशाचा मूल निवासी जो सामाजिक, आर्थिक, राजकीय दृष्ट्या अत्यंत अप्रगत आहे, डोंगर दऱ्यात राहतो, त्याचे अनंत प्रश्न आहे. जल आहे, जंगल आहे, जमीन आहे, जात आहे, पोस्ट पोस्टिंग आहे, अनेक सुवर्ण संधी आहे. त्या सगळ्या प्रकारच्या संधी कोणी हिरावून घेत असेल तर त्या समाजात नेतृत्व करणारा द्रष्ट नेतृत्व आपल्याला हवं असतं मित्र. आणि म्हणून ए पी जे अब्दुल कलाम म्हणाले की if the political leaders of the nation empower the people through visionary policy, the prosperity of the nation is certain. ज्या देशाला, ज्या समाजाला द्रष्ट संवेदनशील नेतृत्व मिळतं त्या समाजाचं भलं झाल्याशिवाय राहत नाही. आणि या ठिकाणी सर्वच मान्यवर नेते या राज्याचे आहेत. मित्र, आदिवासीचा एक खंबीर नेतृत्व, आदिवासी एक धुरंधर नेतृत्व, तर या सगळ्या नेतृत्वाची छानपैकी एक मालिका होती. स्वरूपसिंग नाईक साहेब, माणिकरावजी गावित, मधुकररावजी पिचड, शिवाजीराजे मोघे, ही सगळी मोठी मोठी मंडळी आम्ही त्यांच्या सहवासात वावरत होतो. आणि म्हणून तुम्हाला माहित असेल किंवा नसेल, या आदिवासींना कुठलाही अन्याय होता कामा नये. त्याचे जल आहे, जंगल आहे, जमीन आहे, कोणी हिरावून घेऊ नये. आणि म्हणून या देशामध्ये अत्यंत महत्वाचं बिल जर कोण्या राज्याने सादर केलं असेल ते आदरणीय विलासरावजी देशमुख मुख्यमंत्री असताना आणि माननीय पिचड साहेब दोघं असताना तुम्हाला आयुष्यभर त्यांना विसरता येणार नाही असं सुंदर एक बिल या देशात सादर झालेलं आहे. कारण कोणी बोगस सर्टिफिकेट घेऊ नये, बोगस नोकऱ्या घेऊ नये. आणि म्हणून आदिवासी या ठिकाणी विलासराव देशमुख आणि हे दोघंच नेते या लोकांच्या सोबत होते. त्या दोन हजार दोन साली तेव्हा हे बिल पास झालं की बोगस लोकांनी सर्टिफिकेट घेऊन आणि नोकऱ्या हिरावून घेऊ नये. हे दोघं जर नेते नसते तर आदिवासींना न्याय कदापिही मिळाला नसता. अशा प्रकारचे अत्यंत प्रचंड मोठं काम आमच्या नेत्यांनी केलेलं आहे आणि मी आयुष्यभर या नेत्याला विसरू शकत नाही. तेव्हा अशा स्थितीमध्ये माझी विनंती ही आहे की कबीर म्हणाले की जब हम पैदा हुए जग हसे हम रोए, कबीरा जब हम पैदा हुए जग हसे हम रोए, आणि ऐसी करनी कर चलो हम हसे जग रोए. तुमच्या आमच्या डोळ्यामध्ये अश्रू येत आहे ना, त्या माणसाच्या कर्तृत्वाला सलाम आहे. आणि पंडित जवाहरलाल नेहरू जेव्हा पहिल्या धरणाचे भूमिपूजन केलं ना, भाकरा नांगल जे सतलज नदीवरचं धरण आहे, त्या धरणाचे भूमिपूजन करताना पंडित जवाहरलाल नेहरू म्हणाले की या देशात खूप मोठी मंदिर आहे, एकशे जवळजवळ छत्तीस कोटी देव आहे, त्यांची पूजा करतोच आम्ही, पण अख्ख्या मानव समाजाची पूजा करायची असेल तर या देशामध्ये धरणासारखी मानवतेची मंदिर उभी झाली पाहिजे. ही भूमिका आदरणीय पिचड साहेबांनी घेतली. आणि मग हा लोकनेता, हा जननायक आपल्यातून निघून गेला. तुम्हाला मला प्रचंड मोठं दुःख होत आहे मित्र, परंतु सत्य हे स्वीकारता येत स्वीकारावं लागतं. आणि म्हणून या प्रसंगी मला राळेगाव मतदारसंघ, यवतमाळ जिल्हा अख्ख्या महाराष्ट्राच्या वतीने मी अभिवादन करतो, कृतज्ञता व्यक्त करतो, आदरांजली व्यक्त करतो. आणि अख्ख्या संपूर्ण आदिवासी आणि गैर आदिवासी बांधवांना विनंती आहे की नेता हा नेता हा जन्माला येत नाही, त्याला कर्तृत्वाने घडावं लागतं. Poets are born, they are not made. Politicians are made, they are not born. आणि कर्तृत्वाने तुम्हाला मोठं होता आलं पाहिजे. असं मोठं कर्तृत्व तुम्ही स्वतःच्या कर्तृत्वाने सादर करावं, या महाराष्ट्राला गतिमान करावं अशी तुम्हाला सगळ्यांना विनंती करतो. साहेबांच्या प्रती आदरांजली व्यक्त करतो आणि थांबतो. जय हिंद, जय भारत.